उठल्या उठल्या सकाळ सकाळ चहा आणतात, मग अशी mobile घेऊन बसती, याची स्टेटस तिची स्टेटस पाहती. ज्ञानीजन राग आल्यावर काय करतात? शांत बसतात. आणि गरीब माणसं राग आल्यावर, कोरोनामुळे लोक नाही मेले, भीतीमुळे लोक मेले. किती जणांना ॲग्री आहे? हा, काही भेटायला जाऊ जाऊ मारले लोकांनी. तो पक्या मेला, तो येऊ मेला, तो रावसाहेब मेला, घेऊ गेला भाऊसाहेब. मी तर म्हणतोय नातेवाईक जेव्हा भेटायला येतील ना त्यांना माहिती कमीत कमी दहा दहा हजार घेऊन यायचं तरच भेटायला यायचं. तो एक केळण तो एक फळं नको आम्हाला. श्रीमंत श्रीमंत का होतात आणि गरीब गरीब का होतात? त्याचं मेन रिझन आहे, श्रीमंतांच्या घरी असं वातावरण असतं की लहानपणापासून त्यांचं अंतर्मन चांगल्या विचारांनी घडवलं. पण आपण जिथं जन्म घेतला तिथं आपल्याला कोंबड्या मांजराला पण शिव्या दिल्या आपण ऐकल्यात. हां, मग आपल्या आयुष्यात पण आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर तुमची आणि तुमच्या मनाची फाईट असणार आहे. मानसिकता, तुमची mentality. So four source of energy. किती सोर्स आहेत एनर्जीचे? चार. एनर्जी कुठून तयार होती? खाण्यामधून, खाण्यामधून, आहारामधून, राईट क्वालिटी आणि राईट क्वांटिटी, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. दुसरी गोष्ट काय आहे? झोप, प्रॉपर झोप. यशाचं आणि झोपेचं फार मोठं कनेक्शन आहे. पण आज लोकांची झोप डिस्टर्ब झाली. लोक बारा एक एक दोन दोन तीन तीन पर्यंत ऑनलाईन असतात. असतात का नसतात? कारण की त्यांना वाटतं काय प्रॉब्लेम आहे? नाही. Secret of success life connection sleep सोबत आहे. आणि यशस्वी लोक झोप चांगली घेतात, त्याच्यामुळं ते जो रेग्युलर त्यांचं रुटीन आहे ना ते प्रॉपरली जगतात. कारण की यशस्वी माणसाला माहीत आहे की मला एनर्जी पाहिजे असेल तर फूड मॅटर करतं. आणि दुसरी गोष्ट काय? झोप मॅटर. कारण की प्रॉपरली झोप होणं म्हणजे तुमची बॉडी हील होणं, तुमची एनर्जी चॅनलाइज होणं. आणि त्यानंतर काय येतं? मेडिटेशन, नॉलेज, ध्यान, धारणा, क्रिया, योगा याच्यावर लोक फोकस करतात. धनुष्यबाण माहिती आहे तुम्हाला? असा मागं वडला जातो तर कमान त्याची वडल्या जातो का नाही? अशी कमान वडल्याशिवाय बाण पुढे जातो का हो? नाही. मग बघा, गरीब लोक सकाळी उठल्या उठल्या तर असाच धनुष्यबाण असतात आणि असंच कामाला लागतात असेच. पण श्रीमंत सक्सेसफुल लोक सकाळी उठतात, आपला धनुष्यबाण असं ताणवतात. काय करतात? हां, एक्सरसाइज करतात, योगा करतील, मेडिटेशन करतील, घाम गाळतील, झुंबा करतील, फुल फार घाम पुशीतील, फुल एनर्जी हाय करतात आणि मग असं करून त्यांचा दिवस एकदम जबरदस्त जातो. आणि गरीब लोक काय करतात, उठल्या उठल्या सकाळ सकाळ चहा आणतात, मग अशी mobile घेऊन बसती, याची स्टेटस तिची स्टेटस पाहती आणि मग अशीच कामाला लागती. मी काय काय करू, कंबर दुखतं हिचं, गुडघा दुखतो हिचा, कधी हिला चक्कर येती. <laughs> कारण की हिचं धनुष्यबाणची रेबीन अशी ओढून नाही जात, अशी करते आणि ती म्हणते मला असं लांब धनुष्यबाण मारायचं आहे. कसं काय मारला जाईल तुझं धनुष्य लांब? बॉडी चार्ज झाली पाहिजे का नाही? गाडी चालू केल्याशिवाय गाडी पुढे जाईल का? नुसतं गाडीला धक्का मारायचा, धक्का मारून गाडी पुढे जाईल नाही. सक्सेसफुल लोक एनर्जी स्वतः घेतात सकाळी, एनर्जी क्रिएट केली जाते. किती जणांना अनुभवलंय की शरीराला घाम आल्यावर लई एनर्जी क्रिएट होती? अनुभवलंय तुम्ही सगळ्यांनी, पण रेग्युलर होत नाही का? तर कारण की आपल्यासाठी आपण वेळच काढत नाही. काढला पाहिजे की नाही काढला पाहिजे? सो मेडिटेशन, ज्ञान, ध्यान आणि नेक्स्ट पार्ट काय आहे? ब्रीथ. पाण्याशिवाय, जेवणाशिवाय तुम्ही राहू शकता दोन तीन दिवस का नाही राहू शकत? राहिलात का कधी? पण निर्जला कोणी कोणी धरले आयुष्यात? पाण्याशिवाय, अन्नाशिवाय तुम्ही काही काळ राहू शकतात, श्वासाशिवाय राहू शकतात का? नाही. Breathing is very important. किती वेळ श्वास पकडून ठेवू शकतात? फार कमी वेळासाठी तुम्ही श्वास पकडू शकतात. ब्रीथिंग करणं म्हणजे काय? ब्रीथिंग म्हणजे काय? आज जेव्हा तुम्ही श्वास घेतात तेव्हा ऊर्जा वाढती आणि श्वास सोडतात तेव्हा आराम भेटतो. डॉक्टर लोक म्हणतात ना, मोठा श्वास घे, म्हणजे दर्द व्हायला लागला आणि श्वास घेतला तर दर्द काय होतो? महसूस कमी होतो, दुखणं, बरोबर ना? असंच आहे. सक्सेसफुल लोक मेडिटेशन करतात, ऊर्जा येते, ब्रिदिंगमधून निगेटिव्ह विचार बाहेर जातात. माइंड काय एक, माइंड काय आहे? फिलिंग्स. माइंड काय एक? एनर्जी. माइंड दिसतं का डोळ्याने? नाही. त्याच्यात सगळा कचरा भरलेला असतो. ज्ञानेश्वरा ताटे उघडा, हे कोण म्हणत होतं? कोणाला म्हणत होती? मुक्ताई म्हणत होती भावाला, कारण की ते रागाने आत बसले होते मेडिटेशनला. ज्ञानीजन राग आल्यावर काय करतात? शांत बसतात. आणि गरीब माणसं राग आल्यावर आणखीन मोठा कुटाणा करून ठेवतात. एवढं फाटलेलं असतं ते एवढं फाडून टाकतात. बघा ना, तुमच्या हातात सध्याला जे पण घडतं ना ते एवढं एवढंच घडतं, दहा टक्के, पण तुमच्या रिॲक्शनमुळे ते लय मोठा कार्यक्रम होतो. आयुष्यात जे घडणार आहे ते किती टक्के? दहा टक्के. पण तुमच्या शांत न बसल्यामुळे ते किती घडतं? म्हणजे याच्या आणखीन क्रोधामध्ये माणसाची बुद्धी भ्रष्ट होती. समजतंय? मग सक्सेसफुल लोक ब्रिदिंगवर लक्ष घालतात. ब्रिदिंग जर केलं, सुदर्शन क्रिया म्हणून एक टेक्निक आहे ब्रिदिंगची, एक योगनिद्रा म्हणून टेक्निक आहे. दहा मिनिटात तुम्ही दोन तीन तास झोपू शकतात. प्राईम मिनिस्टरनी रिकमेंड केली योगनिद्रा. हे सक्सेसफुल लोक ह्या टेक्निक शिकतात, कसं झोपावं, कसं ब्रिदिंग करावं, कसं खावं. आणि अनसक्सेसफुल लोक काही नाही, आपली जिंदगीचा मालक आपण आहे. मग हे वापरला जातो आयुष्यभर, इकडं तिकडं बोंबलत फिरतो, घाम गाळितो, शारीरिक कष्ट करतो, याची बायको नाराज, पोरं नाराज, आईबाप नाराज, दुनियादारीच्या सवयी यायला लागतात, आडीतरी जिंदगी जगून जातो आणि मग समाजाला ब्लेम करतो. सगळ्यात जास्त काम करायला, सगळ्यात जास्त मोठा स्कोप जर बदलायला असेल ना, तर मला असं वाटतं माझ्या आतमध्ये. किती लोकांना वाटतं? ॲग्री आहे का? स्वतःच्या आत बदलाव केला पाहिजे आपण. सो या चार गोष्टीतून एनर्जी सोर्स तयार होतो. जसं तुमचं जेवण तसं तुमची एनर्जी, जसं तुमची झोप तशी तुमची एनर्जी, जसं तुम्ही मेडिटेशन नॉलेज घेणार तसं तुम्ही हाय राहणार. तुमचं ब्रिदिंग, ब्रिदिंगमुळं भरपूर निगेटिव्हिटी बाहेर जाते. लंग माहिती आहे, काही लोकांना थोडं चढलं ना धाप लागते ना, श्वासामध्ये कंपन आहे, कंपन, श्वास विदाऊट कंपन पाहिजे, गॅपच नाही पाहिजे. कारण की श्वास का लागतो? कारण की आतल्या पेशीमध्ये जागाच नाही श्वास जायला. कारण की ब्रिदिंग मेडिटेशन कधी केलं, श्वास कधी आलेला आपण घेणार आहे, मी टेक्निक शिकवणार आहे तुम्हाला की कसं ब्रिदिंग केलं पाहिजे, कसं लंग्समध्ये हायर श्वास भरला पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या पेशीपर्यंत ऑक्सिजन गेला पाहिजे. सगळ्या पेशीला. किती जणांनी शेतीमध्ये असं पाणी धरलंय? कधी कधी असं घडलंय का पार असं वरती टोकाला पाणीच जात नाही, मग काय करावं लागतं? लई वेळ चालावं लागतं. इकडे इकडे फुटतं तरी मला एकदा धरायला लावले, सगळ्या फडक्या फुटल्या, मी वाट पाहत होती तर पाणी का जायना. कळलं का कोणाला कळलं मला बोलायचं ते? बापाला मला खोऱ्यानेच मारलं होतं, दांड्यानेच. मी म्हणलं अहो ते भिजत नव्हतं. कधी कधी आपल्या शरीरात मुंगे येतात, आपलं शरीर खराब होतं, एनर्जी डाऊन होती. याचं कारण हे की आपल्या सगळ्या पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचत. आपला ऑक्सिजन कसा आहे, इथं इथंच उड्या मारतो फक्त. त्याच्यामुळं सक्सेसफुल लोक ब्रिदिंग अंडरस्टँड करतात. मी स्वतः रेग्युलरली मिनिमम वन हवर माझे, आता मला सांगितले माय इथं पॅ हे घालून आलोय मी, समजलंय का? मी बॅडमिंटन खेळून माझ्या गुडघ्याची गादी तुटली. डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागेल, सहा महिने काय करता येणार. म्हणलं दोन हजार पंचवीसला लई पंगा घेतलाय, मोठं काम करायचा. ते म्हणले उभं राहायला अलाउड नाही, तुम्ही पंधरा मिनिटापेक्षा उभं राहू नका, नाही तर गुडघा तुटून जाईल. बघा मी नाचतोय तुमच्या देऊन. माइंड काय माइंड, आपले प्रोडक्ट्स समज माया. हो गादी भरायला लागली पुन्हा. हो डोक्यात भरली का तिथं पण भरते. ज्याला माइंड कंट्रोल करता आला तो जिंदगी स्वतःची काय लोकांची पण कंट्रोल करू शकतो. समज में आ रहा है? आणि ज्याला माइंड कंट्रोल करता येत नाही ना त्याला फक्त ताप येऊन द्या, ताप.
कोरोनामुळे लोक नाही मेले, भीतीमुळे लोक मेले. किती जणांना ॲग्री आहे? हा, काही भेटायला जाऊ जाऊ मारले लोकांनी. तो पक्या मेला, तो येऊ मेला, तो रावसाहेब मेला, घेऊ गेला भाऊसाहेब. अरे यार, काय फायदा आहे अशा जिंदगीचा सांगा मला. साला आपण एखाद्या पेशंटला भेटायला गेलो ना, साला ते जिंदगीत पटा चालला पाहिजे उठून. त्या शरीराला नाही तर हे काय नाही तर केळण, काय नाही तर केळं, नारळ, सफरचंद. मी तर म्हणतोय नातेवाईक जेव्हा भेटायला येतील ना त्यांना माहिती कमीत कमी दहा दहा हजार घेऊन यायचं तरच भेटायला यायचं. तो एक केळण, तो एक फळं नको आम्हाला. मोकार येतो कसं झालं न काय झालं न त्या आईला लोक त्यांना सांगू सांगू आणखी टेन्शन मध्ये येतात. ते सर खरं आहे का कुठे ये? हा, पण आता तुम्ही म्हणता समाजाची परंपरा आहे, आम्ही तर ब्रेक केली, तुम्ही नका करू, तुम्ही चालत राहून द्या. आता ह्या गोष्टी जशा क्वालिटीच्या तशी तुमची एनर्जी डेव्हलप होती बघा. एक काय आहे हाय एनर्जी, दुसरं काय आहे आणि नेक्स्ट काय आहे मीडियम एनर्जी. हाय एनर्जीमध्ये काय असतं बघा, वाचा काय काय आहे. हाय एनर्जीमध्ये प्रेम, कृतज्ञता, आनंद, जोश, उत्साह, रोमांच, संतुष्टी. आणि हे वाचल्यावरच कसं वाटतंय बघा. हा, आता हे वाचा, चीड, चिंता, क्रोध, ईर्ष्या, हताशा, ऊब, निराशा, आलोचना, घृणा. हे हे जे कमी नाहीत ना आपले, हे आपली बरबादी करतात. आणि हे तयार कशामुळे होतात? याच्यामुळं. एनर्जी हे कशामुळे होतात? ह्याच गोष्टीमुळं. एक तर हाय एनर्जी भेटन किंवा लो एनर्जी भेटन. जर जीवनामध्ये तुम्हाला हाय एनर्जी पाहिजे असेल तर तुम्हाला काय पाहिजे? तुमचा ह्या चारही गोष्टी बॅलन्स राहिल्या पाहिजे. आता हे हाय एनर्जी आणि लो एनर्जी, हाय एनर्जी आणि लो एनर्जी, जेवढे पण जीवनामध्ये फेल्युअर लोक आहेत ते लोअर एनर्जीमध्ये असतात. गीता पण सांगती बॅलन्स पाहिजे जिंदगी. मग सगळ्यात महत्त्वाचं शरीर महत्वाचं आहे ना, जे शरीर महत्वाचं आहे, तुमचा श्वास महत्वाचा आहे, तुमचा अंत मन महत्वाचं आहे, बुद्धी महत्वाची आहे, तुमच्या आतमध्ये मेमरी पण आहे, सगळा डेटा भरलेला आहे का नाही? तुम्ही चालते फिरते सुपर कॉम्प्युटर आहेत. काय चालते फिरते? बाहेरचे मोबाईल तर फक्त रेकॉर्डिंग करतात, ऑडिओ व्हिडिओ, पण आपल्या याच्यात भावना पण रेकॉर्ड होतात, इमोशन्स, फिलिंग, टच मोबाईलमध्ये होतात का रेकॉर्ड? नाही रच. आपण लय हायर लेवलचे कॉम्प्युटर आहेत. सो किती जणांना असं वाटतं की हाय एनर्जीत राहिलं पाहिजे, हे आतली घाण साफ केली पाहिजे? इच्छा आहे का तुमची साफ करायची? करायचं? कारण की एनर्जी isn't just physical. बऱ्याच वेळा असं वाटतं की शरीरातून एनर्जी भेटती. एनर्जी सगळ्यात महत्वाचं इमोशनल अँड सायकोलॉजिकल. एनर्जी आपल्याला इमोशनल ठिकाणून येते, मानसिक, आतल्या भावना असतात ना, आतल्या फिलिंग असतात ना, तिथून खरी एनर्जी क्रिएट होती. तुम्ही बॉडी थ्रू फिलिंग जागे करू शकतात, फिलिंग थ्रू पण बॉडी जागे करू शकतात, दोन्ही वेने जाऊ शकतात. तुम्ही बॉडीला ऍक्टिव्हेट केलं तरी तुम्ही जागे होताल, आणि तुम्ही मनांकून बॉडीला ऍक्टिव्हेट केलं तरी जागे होऊ शकतात.
असंच मी एक फाईव्ह एम क्लबचा कोर्स अटेंड केला होता. पाच वाजता उठायचा, तर साडेचारलाच उठावं लागायचं, आंघोळ करावं लागायची गार पाण्याने. केली आपण, माझी येत होती, दोन चार दिवस लय त्रास झाला. पण त्यांनी एक टेक्निक सांगितली, झोपातून उठायचं असेल ना, उठल्या उठल्याच असं एक गाणं ऑन करून ठेवायचं सकाळ सकाळ. उठल्या उठल्या तर आपण असा आडातेडा डान्स बिन्स करत बसायचं, लगेच बॉडीला कळलं पाहिजे की आता उठायचंय माणसाला. असं असं काही येड्यावणी करायचं, लगेच बॉडी म्हणते आता उठायचं, झोप गायब. थोडं गार पाणी तोंडावर मारलं, थोडं इकडं तिकडं अंग हे केलं, लगेच चार्जिंग चालू. म्हणजे माइंडला काय कळतं, आता उठायचं. काही लोक म्हणतात आम्हाला उठणंच होत नाही, आलाम वाजू वाजू थकून मरून जातो तो आलाम आमचा, <laughs> सकाळी उठतच नाही आम्ही. सकाळी उठायसाठी प्रयत्न ना करू, राईट रात्री झोपायसाठी राईट प्रॉपरली प्लॅनिंग केलं तर सकाळी ॲटोमॅटिक उठतं माणूस. तो अकरा बाराला उठशील, दहा चपात्या खालून संध्याकाळी दहा बाराला अकरा बाराला दहा चपात्या खाल्ल्या, कसं होईल? <laughs> रात्रभर ती बॉडी डायजेशन करता करताच टेन्शनमध्ये येईल. ती बॉडी म्हणजे तू एवढं मटेरियल टाकलंय भाऊ आतमध्ये, ते मला इकडे तिकडे पाठवावं लागेल सगळं, सगळं मला इकडे इकडे कप्प्यात टाकावं लागतं, वेस्टेज काढावं लागतं, तू डो झोपतो. <laughs> समजतंय तुम्हाला? सो बॉडीला एवढे कामं असतात. मग याच्यामध्ये potential, action, result and belief. जर घाण साफ झाली तर ॲक्शन होईल, रिझल्ट येतील, येईल का नाही येईल? चॉईस तुमच्याकडे. तो किती लोकांना असं वाटतं की आपल्या आतली घाण साफ व्हायला पाहिजे? किती लोक मान्य करतात आतमध्ये राग आहे? आहे बरं. आतमध्ये चिंता आहे, आतमध्ये भीती आहे, आतमध्ये द्वेषपणा आहे, जलसी, निंदा करण्याची सवय, निंदा ऐकण्याची सवय, भांडणं ऐकण्याची सवय, कोणी कोणाला हाणलं याचे व्हिडिओ पाहायची सवय आहे ना तुम्हाला, लोकांवर हसण्याची सवय, ही सगळी घाण गोष्टी आतमध्ये पडल्यात. गावरान मेवा, गावरान कॉमेडी पण पाहतात ना, लोकांवर हसतात ना, ही पण निगेटिव्ह ऊर्जामध्ये माणसाला घेऊन जातं. लोकांची निंदा पाहून तुम्हाला हसायला येते, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला लोकांच्या दुःखात, लोकांच्या हसी मजाकमध्ये तुम्ही आनंदी होतात. तुम्ही कुठल्या जोकवर हसतात ते पण मॅटर करतं तुमच्या आतमध्ये काय चाललंय. समज में आ रहा है? ही लाईफ समजणं गरजेचं आहे. सो तुमच्या आतमधली जी घाण आतमध्ये पडलेली आहे त्या घाणीला आपल्याला क्लिनिंग करण्याची गरज आहे.